नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 जून 2024. तर बघूया हवामान अंदाज. तर बघा, महाराष्ट्रामध्ये 2 तारखेपासून 10 तारखेपर्यंत चांगल्या स्वरूपाचा पाऊस पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी व मराठवाडा या तीन विभागात चांगल्या स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्र, खानदेश व विदर्भात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. चांगल्या स्वरूपाचा पाऊस बघा कुठे कुठे होणार आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, इंदापूर, करमाळा, पंढरपूर, सोलापूर, बीड, नांदेड, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, पुणे, मुंबई, पालघर या विभागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांसह पडणार आहे. मालेगाव हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, नंदुरबार हलक्या स्वरूपाचा पाऊस, जळगाव हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, शेगाव हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, वाशिम हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, अमरावती हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, नागपूर हलक्या स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी, चंद्रपूर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, गोंदिया, भंडारा हलक्या स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पडेल. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र व कोकण किनारपट्टी या तीन विभागात पाऊस हा मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी तीव्र स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पावसासोबत वादळी वारे व विजांचा कडकडाट राहील. धन्यवाद.